शेतकऱ्याचा मान SUZO FLEX शान. सूर्य जरी तडतडला, पाऊस आला जोरात, शेतकरी थांबत नाही. मेहनत त्याची दिसन रात. राखून ठेवतो तो पाणी, जपतो तो जमीन. त्याच्या हातात SUZO FLEX, सोबत आहे नवी. डबल सिलेंडर, तगडी ताकद, फवारणीला मिळते नव्याने शान शौकत. गन होल्ड सिस्टीम काम सोपं करतो. हेवी बेल्ट पाठीला आराम देतो. पाण्याचा थेंब वाया जाऊच शकत नाही. दाब असे जबरदस्त, फवारणीही थांबत नाही. हेवी बेल्टमुळे पाठदुखीचा प्रश्नच उरत नाही. आता शेतकऱ्याचा विजय नक्कीच थांबत नाही. Padcorp सादर करत आहे भारतात पहिल्यांदाच SUZO FLEX four stroke engine water sprayer, double pressure cylinder. यामुळे फवारणीला जास्त दाब येतो आणि फवारणी मोठ्या क्षेत्रावर होते. पॅडकॉर्पने या स्प्रेयरमध्ये आपल्याला दिलेले आहे double filter, waterproof switch, extra heavy long belt आणि पाठीला आरामदायी कुशन. पस्तीस C C four stroke petrol engine. पेट्रोलची टँक कपॅसिटी आहे सातशे पन्नास M L. Smart leakage cap, तसेच स्प्रे गन आणि एक लान्स एका हाताने सहज उचलण्यासाठी दिली आहे. Rubber carry grip. आता पाठदुखीशिवाय फवारणी करा आरामात आणि सहज. ताकद, टिकाऊपणा आणि विश्वास म्हणजेच पॅडकॉर्पचे SUZO FLEX.